नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक Ram Ghuge. सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. आणि आजचा हा जो व्हिडिओ आहे, एकंदरीत अकॅडमिक इयर 2025-26साठीची जी इंजिनिअरिंगची प्रवेश प्रक्रिया आहे ती कशी असणार आहे, नवीन जे काही कॅप राऊंड संदर्भात नियम आलेले आहेत, तर त्या नियमाप्रमाणे पहिल्या राऊंडला फर्स्ट ॲटो फ्रीज होईल, दुसऱ्या राऊंडला पहिले 3 ॲटो फ्रीज होतील आणि तिसऱ्या राऊंडला पहिले 6 ॲटो फ्रीज होतील. हे नवीन इंटरव्हेन्शन जे ॲडमिशन प्रक्रियेमध्ये आलेलं आहे, तर त्या संदर्भातली माहिती. त्याचप्रमाणे की एकूण पूर्ण महाराष्ट्रामध्ये 4,28,271 विद्यार्थी CETसाठी बसले होते आणि एकूण कॅप राऊंडमध्ये सहभागी असलेल्या कॉलेजेसची संख्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साधारणपणे 354 आहे. आणि ह्या 354 कॉलेजमधून जवळपास वाढलेला आणि सगळा इंटेक पकडून 1,70,000 जागा उपलब्ध आहेत. तर 1,70,000 जागेसाठी 4,28,000 विद्यार्थी आत्ता मैदानामध्ये आहेत. आणि त्याच्यामुळंच हे अत्यंत गरजेचं आहे की यावर्षी आपल्याला गाफील राहून ॲडमिशन प्रक्रियेत चालणार नाही. सतर्क राहून आपल्याला हवं ते कॉलेज, हवी ती ब्रँच आपल्या मार्काप्रमाणे कशी मिळेल या संदर्भातलं योग्य ते मार्गदर्शन योग्य व्यक्तीकडनं घेणं हे पालक आणि विद्यार्थी या दोन्ही घटकासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि त्याच अनुषंगानं आपण हा व्हिडिओ या संदर्भात बनवत आहोत. आता सगळ्यात पहिला मुद्दा आजच्या व्हिडिओचा हा आहे की 25-26ची इंजिनिअरिंगची ॲडमिशन प्रक्रिया ही सुरू झाली, म्हणजे एकंदरीत रजिस्ट्रेशन एक 2-4 दिवसामध्ये सुरू होईल. परंतु सुरू झाल्यानंतर मला आत्तापर्यंत विद्यार्थ्यांनी जेवढे काही कॉल आले, फोन आले, त्याच्यावरती त्यांचा एक प्रश्न आहे की बाबा CS मिळेल का, IT मिळेल का, AIML मिळेल का, AIDS मिळेल का? आणि CETचा स्कोअर काही विद्यार्थ्यांना 32 आहे, काहींना 40 आहे, काहींना 74 आहे, काही 90च्या वरचे पण आहेत. आता सर्वच विद्यार्थी या टेक ब्रँचेस संदर्भात विचारणा करतात आणि मग विद्यार्थ्यांना माहिती नसल्यामुळं ब्रँच कॅप राऊंडमधून मिळणं फार कठीण आहे. आणि पुण्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रातनं शिक्षणासाठी यायचं आहे, परंतु त्या विद्यार्थ्याचं caste category SC, ST, NT, OBC किंवा SBC या प्रवर्गातला आहे, तर अशा विद्यार्थ्यांनी पुण्यात जर एखाद्या कॉलेजमध्ये CS, AIML, IT किंवा इतर टेक ब्रँच जरी मॅनेजमेंट कोट्यातनं प्रवेश घेतला असेल तरी त्या विद्यार्थ्याच्या पालकाचं उत्पन्न 1 लाखापेक्षा कमी असेल तर त्या विद्यार्थ्याला शिष्यवृत्ती जी काही कॅप राऊंडला फीस आहे त्याच फीसमध्ये त्याचा प्रवेश होऊ शकतो.
प्रोव्हायडेड हे असे कॉलेज पुण्यामध्ये फार नाही आहेत. एक दोन कॉलेजमध्येच अशा पद्धतीची सुविधा ते कॉलेज देतात. बाकीचे कॉलेज त्या संदर्भात त्यांची पॉलिसी जी असेल त्याप्रमाणे ते ट्रीट करतात. तर मला या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगायचं आहे की समजा तुमच्यापैकी आता जे बघणारे महाराष्ट्रभर विद्यार्थी आहेत, एकंदरीत माझ्या संपर्कात 50,000पेक्षा जास्त विद्यार्थी माझ्या करिअर काउन्सिलिंगच्या सेशनमधून आलेले आहेत. तर सर्वांना मला एवढंच सांगायचं आहे की समजा कॅप राऊंडनी आपल्याला हवी ती ब्रँच मिळत नसेल तर त्या केसमध्ये जर आपण कॉलेज कॉम्प्रोमाइज केलं, पुण्यासारख्या ठिकाणी असे कॉलेजेस आहेत की ज्या ठिकाणी तुम्हाला CS, AIML, AIDS किंवा IT, electronics and telecommunication ह्या आपल्याला जे काही स्कोर आपला आत्ता आहे त्या स्कोरवरती मिळण्याची शक्यता आहे. फक्त ती कुठं मिळते, कशी मिळते या संदर्भात योग्य व्यक्तीचा सल्ला घेणं फार गरजेचं आहे. कारण मार्केटमध्ये मी बघतोय आता यूट्यूबवर, त्याच्यानंतर फेसबुक ॲडवरती इतके करिअर मार्गदर्शक म्हणू की एजंट निर्माण झालेले आहेत की तुम्ही एवढे एवढे पैसे द्या, मी तुम्हाला हे कॉलेज मिळवून देतो, तुम्ही एवढे पैसे दिले की हे कॉलेज मिळेल. तर असली कुठलीही परिस्थिती आत्ता पुण्यामध्ये नाही आहे. एक तर पहिली गोष्ट, या वर्षीचे जे नियम तुम्ही बघितले तर तुमच्या लक्षात एक गोष्ट येईल की आता मॅनेजमेंटसाठी सुद्धा CET sale through application करण्याची मुभा CET सेलनी यावर्षी विद्यार्थ्यांना दिलेली आहे. त्याच्यामुळं बऱ्याचशा गोष्टी ही करिअर काउन्सिलर हा प्राध्यापक असेल तर 100% तुम्हाला योग्य वेनी तो घेऊन जाऊ शकतो. जर कालचे पोरं जे इंजिनिअरिंग करतात ते काउन्सिलिंग करत असतील तर त्यांचा उद्देश आणि त्यांना काय करायचं हे आपण समजू शकतो. तर हा मुद्दा लक्षात घेतल्यानंतर आपल्याला जे काही CETमध्ये आत्ता मार्क मिळाले त्यात बदल करणं आत्ता शक्य नाही आहे. परंतु असलेल्या मार्कावरती CSIT सारख्या पुण्यातील नामांकित कॉलेजमध्ये जिथं नॅक A grade आहे, प्लेसमेंट आहे, अशा ठिकाणी जर प्रवेश हवा असेल तर तुम्ही माझा नंबर या ठिकाणी डिस्प्ले होते. मी 100% फ्री काउन्सिलिंग, फ्री पेडवाला नाही, फ्री काउन्सिलिंगमधून तुम्हाला मी योग्य तो सल्ला देऊ शकतो. बाकी पुढचं तुमच्या हातामध्ये आहे. तर हा होता मुद्दा नंबर 1. या व्यतिरिक्त बरेच विद्यार्थी असे आहेत की त्यांचा ग्रुपच क्वालिफाय नाही झालाय. तर ग्रुप क्वालिफाय होण्यासाठी बरेच मार्ग असतात. म्हणजे ITचा विषय पण पकडला जाऊ शकतो, कम्प्युटर सायन्स पण घेतला जाऊ शकतो केमिस्ट्रीच्या जागेवरती, किंवा मग तुमचा टेक्निकल एखादा सब्जेक्ट असेल तो घेऊन ग्रुप बसतो का ते पण चेक होतं. त्याचबरोबर कास्ट वाईज वेगवेगळे पॅरामीटर लावून 119 मार्कापर्यंत ग्रुप बसतो. ह्या सगळ्या गोष्टी संदर्भात गोंधळलेल्या अवस्थेमध्ये पालक आणि विद्यार्थी असं समजून घेतात की आमच्या मुलाचा ग्रुप नाही बसत, मग आम्ही आता BCA करतो किंवा BSc computer science करतो. ते कोर्सही चांगले आहेत, परंतु इंजिनिअरिंग शेवटी इंजिनिअरिंग आहे. आणि म्हणून असा कुठला कमी मार्क पडलेत, ग्रुप बसत नाही, अशा संदर्भात काही मदत लागली, गायडन्स हवा असेल तर तुम्ही कॉल करू शकता. मुद्दा नंबर 3, यावर्षी ॲडमिशन प्रक्रिया जवळपास एक 2-4 दिवसामध्ये रजिस्ट्रेशन आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन SC सेंटरला जाऊन करण्याची प्रक्रिया सुरू होईल. ती पुढे 10-15 दिवस चालेल आणि मग कॅप राऊंड हा विषय असतो. तर कॅप राऊंडसाठी आता बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतं की मला COEPच मिळालं पाहिजे, PICTच मिळालं पाहिजे किंवा कमिन्समध्येच नंबर लागला पाहिजे किंवा PCCOE, VIT अशा कॉलेजमध्येच आपल्याला प्रवेश मिळाला पाहिजे. आणि त्याही पुढे जाऊन त्यांना असं वाटतं की अशा कॉलेजमध्ये COEP सारख्या कॉलेजमध्ये कम्प्युटर सायन्स, AIML. पण तुम्हाला सांगतो की हे टियर 1 कॉलेज जे आहेत त्या प्रत्येक कॉलेजचा कम्प्युटर, AIML, AIDS आणि ENTC ह्या सर्व टेक ब्रँचेसचा एकंदरीत कट ऑफ माझ्या माहितीप्रमाणे मागच्या 3 वर्षाचा जर बघितला तर ओपन कॅटेगरी कधीच 99च्या खाली आलेलं नाही आहे. त्याच्यामुळे यावर्षीसुद्धा कट ऑफ हा 99च्या वरतीच असेल. त्याच्यामुळे ह्या सर्व कॉलेजमध्ये प्रवेश मिळेल अशी ज्यांचं 99+ आहे त्यांनीच त्या संदर्भात पॉझिटिव्ह असावं. बाकी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा असतो की ऑप्शन फॉर्म भरत असताना काय आपल्याला कॉलेज कोणते भारी वाटतात किंवा कोणत्या कॉलेजमध्ये आपल्याला ॲडमिशन घ्यायचंय हा विचार करून बरेच विद्यार्थी आणि पालक ऑप्शन फॉर्म भरतात. पण ऑप्शन फॉर्म भरत असताना उगच एखादं कॉलेज खूप चांगलं आहे, तिथली प्लेसमेंट चांगली आहे म्हणून आपण आपल्या चॉईस लिस्टमध्ये ते कॉलेज घेतलं तर ते कॉलेज तशा पद्धतीनं मिळत नसतं. 4-5 टॉप कॉलेज टाकणं ही जरी आत्ताच्या कॅप राऊंड प्रोसेसची गरज असली, कारण पहिले 3 ॲटो फ्रीज दुसऱ्या राऊंडला होणार आहेत आणि तिसऱ्या राऊंडला पहिले 6 ॲटो फ्रीज होणार आहेत, तर ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये 5-7 कॉलेज सुरुवातीचे टॉपचे टाकणं गरजेचंच आहे. परंतु तिथून पुढे आपल्याला हा अभ्यासच करायला लागेल की मागच्या वर्षी कुठल्या कॉलेजचा कट ऑफ काय होता आणि आपल्याला मिळालेल्या पर्सेंटाईलवरती कोणतं कॉलेज यावर्षी मिळू शकतं याचा परिपूर्ण अभ्यास करून 7 ते 8 कॉलेज असे निवडणं गरजेचं आहे विद्यार्थ्यांना की जिथं आपल्या पर्सेंटाईलवरती आपल्याला जे पाहिजे ती ब्रँच मिळू शकेल. जर असं विद्यार्थ्यांनी केलं तर कॅप राऊंडनी प्रवेश होणं अतिशय सोपं आहे. आणि त्या संदर्भात काय मदत लागली की मागच्या कुठल्या कॉलेजचे कट ऑफ काय, तर आपण तुम्हाला आपल्या हेल्पलाईनच्या माध्यमातून मदत करू. शेवटचा मुद्दा आजच्या व्हिडिओचा, व्हिडिओ थोडा लांब होतोय 10 मिनिटाचा, परंतु याच्यानंतर परत असेच व्हिडिओ मी ॲडमिशन प्रक्रियेसंदर्भात, मॅनेजमेंट कोटा प्रवेश काय, NRI Kota प्रवेश काय या संदर्भात मी टाकत राहणार आहे. परंतु माझ्या आजच्या व्हिडिओचा शेवटचा मुद्दा आहे जो मगाशी मी सांगितला की एखादा विद्यार्थी समजा SC, ST, NT, OBC, SBC कॅटेगरीचा आहे आणि त्या विद्यार्थ्याला CETला कमी मार्क आहेत, कमी म्हणजे अगदीच 15-20 आहेत, 25-30 आहेत असं आपण गृहीत धरू, आणि त्या विद्यार्थ्याला पुण्यामध्ये शिक्षण घ्यायचं आहे आणि CS, AIML, AIDS सारखी ब्रँच त्याला पाहिजे, तर अशा परिस्थितीमध्ये त्या विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे? तर अशा परिस्थितीमध्ये त्या विद्यार्थ्याला जर या टेक ब्रँचसाठी प्रवेश पुण्यासारख्या ठिकाणी पाहिजे असेल तर पुणे सिटी सोडून थोडं आउटस्कर्टला जर गेलं तर आता नवसह्याद्री इंजिनिअरिंग कॉलेज सारखं एक टॉपचं कॉलेज आहे ज्याला नॅकचा A grade आहे आणि प्लेसमेंट वगैरे जवळपास 60-65% प्लेसमेंट होते. त्या कॉलेजचा कट ऑफ 70-75 आहे, म्हणजे राऊंडनी प्रवेश मिळणार आहे, मिळणार शक्य नाही. परंतु मी सांगतो तुम्हाला की दरवर्षी प्रत्येक कॉलेजमध्ये थर्ड राऊंड नंतर जी अलॉटमेंट होते आणि त्याच्यानंतर काही जागा not reported, म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला सीट भेटले एका कॉलेजला पण तो विद्यार्थी त्या कॉलेजबद्दल खुश नाही ॲडमिशन घेण्यासाठी, तर तो विद्यार्थी भेटलेली सीट न ॲडमिशन घेता सोडून देतो, म्हणजे ती not reported seat असते. अशी प्रत्येक कॉलेजला, म्हणजे VITचंच उदाहरण घ्यायचं झालं तर 200 प्लस not reported seat मागच्या वर्षी होत्या. तशा प्रत्येक कॉलेजमध्ये सीट्स असतात. तर त्या not reported सीट्सवरती कास्टच्या विद्यार्थ्यांनी जर प्रवेश घेतला आणि त्या विद्यार्थ्याच्या पालकाचं उत्पन्न जर 1 लाखापेक्षा कमी असेल तर त्या विद्यार्थ्याला कॅप राऊंडनी कास्टच्या विद्यार्थ्याला जेवढी फीस आहे तेवढीच फीस मॅनेजमेंट कोट्यात सुद्धा असते. अर्थात त्याच्यासाठी त्या विद्यार्थ्याच्या पालकाचा उत्पन्नाचा दाखला हा 1 लाखापेक्षा कमी असावा असा सरकारचा GR आहे. तर ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. आता हा व्हिडिओ स्पेशली जो कास्टचे विद्यार्थी आहेत ज्यांच्यापर्यंत जाते त्यांनी हा इतरांपर्यंत पोहोचवावा. दुसरा व्हिडिओ आपला लगेच 2 दिवसामध्ये एकंदरीत cap round 1, cap round 2, cap round 3 आणि कॅप राऊंड 4 या कॅप राऊंडची प्रक्रिया काय, त्यात ऑप्शन फॉर्म कसे भरले पाहिजे, किती टक्केला कोणते कॉलेज टाकले पाहिजे याची एकंदरीत आपण डिस्कशन पुढच्या आपल्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपण आत्तापर्यंत माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन हिट करा, जेणेकरून मी जे काही अपडेट इंजिनिअरिंग ॲडमिशन प्रक्रियेसंदर्भात इथून पुढे देणार आहे त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन इमिडिएटली मिळेल. आणि तुम्ही या पूर्ण प्रक्रियेबद्दल जसं मी म्हटलं की गाफील राहून जमणार नाही, अपडेट आणि अलर्ट राहिलं पाहिजे, तर ती गोष्ट तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून साध्य होईल. आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद.